नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय तू ही रे माझा मितवाचा आजचा इंटरेस्टिंग असा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला इकडे आत्या विचारते ईश्वरी कुठे आहे, तेव्हा अंजली सांगते की ती स्नॅक्स आणायला गेले, ती परत आलीच नाही आहे. तर आत्या म्हणते आली नाही आहे म्हणजे, तर काय गं नमू, तूही मला फोनवर काही बोलली नाहीस. अहो गायब आहे ती असं वल्लरी म्हणते, मग काय सांगणार. मग आत्या म्हणते गायब, आणि आता दोघींचे वल्लरीचं आणि आत्याचं इथे भांडण होतंय बरं का. खरंच खूप इंटरेस्टिंग असा भाग आहे. आणि मग आता बघूया पुढे काय काय होतंय ते. तर लावण्या कशी हसतीये बघा ह्या सगळ्या प्लॅन नंतर किंवा हे जे काही चाललंय त्याच्यात. तर इकडे अविनाश म्हणतोय गायब म्हणजे तिला आकाश आणि अर्णव शोधायला गेलेत, सापडेल ती, तुम्ही जरा काळजी करू नका. अहो काळजी करू नका असं कसं म्हणताय तुम्ही, अहो कुणाच्या तोंडाला पानं पुसताय तुम्ही म्हणून असं आत्ता भांडायलाच चालू करते. आता एक तरुण मुलगी दिवसाढवळ्या अशी कशी तुमच्या घरातून गायब होऊ शकते आणि तुम्ही खुशाल वर तोंड करून सांगताय की काळजी करू नका म्हणून. आजी म्हणतात हे बघा तुम्हाला काळजी वाटणं अगदी रास्त आहे, तुमच्या जागी मी असते तर माझी हीच अवस्था झाली असती, पण तुम्ही टेन्शन नका घेऊ, अर्णव आणि ईश्वरीला शोधून आणेल, तर तुम्ही त्या अर्णवबद्दल ना काही सांगूच नका असं आत्ता बोलायला चालू करते. आणि म्हणते जेव्हापासून त्याच्याकडे नोकरी लागली ना तेव्हापासून रोज काहीतरी कांड होत आहेत, आज हे उद्या ते, आणि हे सगळं कमी होतं म्हणून आता सणाच्या दिवशी गायब झाली आहे ही ईश्वरी. मग आ अंजली म्हणायचा प्रयत्न करते थोडं शांत व्हा ना प्लीज, तर आत्या म्हणते अहो तुम्हाला काय जाते थोडं शांत व्हा सांगायला असं म्हणून भांडतेच आहे. आणि म्हणते माझ्या भावाने इंदोरवरून माझ्या भरवशावर इथे दोघींना पाठवलंय, शांत व्हा म्हणे, एकदा स्वतःला माझ्या जागी ठेवून बघा आणि मग बघा जमतंय का शांत व्हायला, शांत व्हा सांगता येते असं म्हणून आत आत्या बडबड बडबड बडबडते. आणि हे बघा आत्या ईश्वरीची असं अविनाश बोलायला चालू करतो तोपर्यंत आत्या म्हणते तुम्ही प्लीज काही बोलू नका, मी फक्त एक सांगून ठेवते, आत्ता आत्ता एक तासाच्या आत ईश्वरी जर का माझ्यासमोर हजर नाही झाली तर बघा मी काय करते ते, असं आता तिनं धमकी दिली. अविनाश आता शकून बघतोय आत्याकडे, वल्लरीसुद्धा बघते आणि आता लावण्या मान डोलावते ठीक आहे ठीक आहे म्हणून. नम्रताला पण जे कळत नाही नेमकं काय झालंय ते आणि आता काय होणार प्रेक्षकांनो पुढे. इंटरेस्टिंग म्हणजे एक नवीन ट्विस्टच येणार आहे, त्यामुळे बघत राहा तुम्ही चॅ-, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इकडे बघा आकाश आणि अर्णव दोघं गाडी घेऊन निघालेत आणि ह्या मिस इंदोर स्नॅक्ससाठी कुठे गेले किंवा काही ॲड्रेस आहे का, तर आकाश म्हणतो नाही आहे, अजून एक पॅरलल रोड आहे इथे. मग त्याच्यानंतर अर्णव म्हणतो ती मिस इंदोर आहे, ती याच रस्त्याने गेली असेल कशावरून. मग आकाश इथे म्हणतो दुसरं शॉप असू शकतं, तर अर्णव म्हणतो नाही चल ठीक आहे. आणि तो पण अर्णवचा फोन वाजतो इथे आणि अर्णव फोनकडे बघतो आणि मग आकाश विचारतो डॅडचा फोन आहे का, तर आकाश म्हणतो नाही अननोन नंबर आहे. मग आकाश घे म्हणून सांगतो अर्णवला, म्हणून अर्णव फोन उचलतो आणि आता प्रेक्षकांना फोन आलाय तर पोलीस विचारतायत अर्णव राजेश शिर्के बोलतायत का, तर येस स्पीकिंग. आणि मग मी इन्स्पेक्टर कदम बोलतोय, M H zero two seven eight zero five हा जो काही रजिस्टर तुमच्या नावानं रजिस्टर असलेल्या गाडीचा एम जी रोडवर ॲक्सिडेंट झाला आहे. व्हॉट असा आता आका-, अर्णव म्हणतो आणि, अ, पोलीस सांगतात तो लवकर या, तर अर्णव म्हणतो ठीक आहे लवकर येतो लवकर येतो पोचतो म्हणून. आकाश विचारतो काय झालं, तर अर्णव म्हणतो आपल्या कारचा ॲक्सिडेंट झाला आहे.
एम जी रोड कुठे आहे असं म्हणून विचारतो अर्णव. एम जी रोड माहिती आहे का तुला? तर आकाश म्हणतो मागे आहे. फिरव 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 गाडी फिरव, पटकन गाडी फिरव मागे. मग आता रिव्हर्स घेतो इथे आकाश आणि मग दोघं जण त्या ॲक्सिडेंटच्या ठिकाणी जायला निघतात. आणि आता बघूया पुढे काय होणार. लावण्याचं कट्ट कारस्थान उघडकीस येणार आहे का नेमकं कसं होणार आहे? तर इकडे नम्रता आणि असं म्हणजे अंजली नम्रताला धीर देते, पण इकडे अहो बोला ना कुठे ईश्वरी असं आता आत्या बोलायला लागते आणि म्हणते तुमचे ते ईश्वर आकाश आणि अर्णव शोधायला गेले होते, आले का शोधून वगैरे असं जोरजोरात भांड भांडायच्या ह्याच्यात विचारते. अंजली काहीच बोलू शकत नाही आहे आणि मग कोणीच काही बोलू शकत नाही आहे. अहो येतील ते असं अविनाश सांगतो, थोडा पेशन्स ठेवा. आणि मग आता म्हणते पेशन्स, अहो घरातून एक तरुण मुलगी गायब झाली आणि म्हणे पेशन्स ठेवा, अहो माझी भाची आहे ती असं म्हणून आत्या आता ओरडून बोलायला चालू करते. आणि पुढे म्हणते माझी भाची आहे ती आणि त्या जागी तुमची मुलगी किंवा बायको असती तर तुम्ही असं ठेवला असतात का पेशन्स असं म्हटल्यानंतर आता वल्लरी कशी गप्प बसेल? ती म्हणते ओ तोंड सांभाळून बोलायचा, कुणाशी बोलता याचं भान ठेवा जरा. आणि मग लगेच आत्या म्हणते त्याचं भान आहे मला, पण मला फक्त एवढंच कळतंय की माझी भाची या घरातून गायब झालेली आहे. तुमची भाची गायब झाली म्हणून तुम्ही इथे येऊन तमाशा करणार का असं वल्लरी विचारते. आणि मग इकडे ईश्वरीची आत्या म्हणते लोकांच्या घरात जाऊन तमाशा करण्याचा हक्क फक्त तुम्हालाच आहे का असं म्हणून. आणि आता इकडे बघा पुढे काय होतंय ते. त्या दिवशी तुम्ही आणि या मॅडम माझ्या घरात पोलिसांना घेऊन येऊन जो तमाशा केलात ना तो अजून मी विसरलेली नाही आहे. आणि मग त्याच्यानंतर जे काही घडलं होतं, अर्णव जेव्हा गायब झाला होता तो सगळा प्रसंग इथे आत्या फ्लॅशबॅकमध्ये दाखवले की कसं भांडली होती त्यावेळी वल्लरी आणि लावण्या जाऊन. तेवढ्यात लावण्या म्हणते oh God this lady is horrible असं म्हणून श करून तोंडावर बोट वगैरे ठेवते. आणि मग त्याच्यानंतर इकडे ला आत्या म्हणते ओ चुप कर, कुणाला करताय तुम्ही? आणि इकडे इंग्लिश बोलून तुम्हाला वाटत असेल की मला काही फरक पडत असेल तर तसं काही नाही आहे असं म्हणून बोलायला चालू करते. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, माझी ईश्वरी आज सापडली नाही ना तर इथे असलेल्या प्रत्येकाला मी पोलिसांच्या हवाली करीन असं आता डायरेक्ट आत्या सांगून टाकते. आणि मग वल्लरीचं आणि तिचं जोरजोरात भांडण होतंय. मस्त हा मस्त, म्हणजे आधी श्रीमंत घर बघून स्वतःच्या तरुण मुलींना तिथे सोडायचं आणि मग त्याच्यानंतर ही ही अशी काळजी वाटत असल्याची नाटकं करायची असं आता वल्लरी बोलायला चालू करते. आजी समजावायला उठत असते तर आजीला काहीच बोलू देत नाही वल्लरी. आणि मग त्याच्यानंतर वल्लरी स्वतःच टिचकी बिस्की वाजवते आणि म्हणते तुमच्यासारख्यांना ना चांगलंच ओळखते मी. तर आत्या लगेच म्हणतात तुमच्यासारख्यांना म्हणजे हे बघा पैशांचा मान आहे दुसऱ्या लोकांना दाखवायचा, मला नाही दाखवायचा, मेहनत करून खाण खाणारी लोकं आहोत आम्ही, समजलं ना? तर लगेच वल्लरी तिच्याजवळ येऊन म्हणते नाही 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 समजलं नाही, सांगा ना सांगा ना, म्हणजे नेमकी काय मेहनत करता हो तुम्ही? आणि मग या दोघींची इकडे तू तू मैं मैं भांडणं चालू आहेत. तर वल्लरी एकदम म्हणते चला चला निघायचं बघा. नम्रता पण इथे थांबवायचा प्रयत्न करते आत्याला, आत्या काही थांबत नाही, सगळेच चालू आहे इकडे. आणि लगेच वल्लरी ओरडते आणि म्हणते माझ्या घरात माझ्याशी या आवाजात बोलायचं नाही. मग त्याच्यानंतर आत्या पण म्हणते माझ्याशी या आवाजात बोलायचं नाही असं म्हणून अशी दोघींची इकडे तू तू मैं मैं आणि भांडणं चालू आहेत.
आणि आत्या नम्रता म्हणते आत्या आत्या अगं तू शांत हो ना, जाऊ दे. मग आत्या म्हणते गप ग तू नम्रताला, आणि म्हणते ऐकलंस ना, बघितलंस ना, या लोकांनी ना बोलावलं, तुम्ही लोक लगेच येतात तिथे आणि म्हणून मला ऐकायला लागतं हे सगळं. तर वल्लरी म्हणते हा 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 म्हणे मला ऐकून घ्यावं लागतंय आणि तुमची ती ईश्वरी आमच्या घरात याचे बहाणे शोधत असते, बहाणे. अविनाश वल्लरीला गप्प करायचा प्रयत्न करत असतो, खरं वल्लरी त्यालाच तोंड मोठं करून असं गप्प गप्प करते की मस्त हा मस्त म्हणून ओरडते वल्लरी, ही बाई माझ्या घरात येऊन माझ्यावर आवाज चढवते आणि तुम्ही मला गप्प बसायला सांगताय असं वल्लरीला वल्लरी अविनाशला म्हणते. आणि मग आत्या म्हणते मी तरी तुमचं काय ऐकून घ्यायचं, तुम्ही श्रीमंत असाल तुमच्या घरात तुमच्या पैशांचा जोर मलाच ऐकून घ्यायचा नाही. आणि मग त्याच्यानंतर इकडे नम्रताचा तेवढ्यात फोन वाजतोय म्हणून सगळे दोन मिनिटासाठी का होईना गप्प बसतात. हॅलो, हो हो मी मी तिची बहीण बोलते असं नम्रता सांगते. आणि मग त्याच्यानंतर प्रेक्षकांनो ईश्वरीचा ॲक्सिडेंट झाला हे गोष्ट आता सगळ्यांना कळते. बघा नम्रता कशी सांगते ते. अगं कुणाचा कॉल आहे, इशू सापडली का असं आत्या विचारते. तर नम्रता म्हणते आत्या अस्पतालमधून कॉल आलाय, आपल्या इशूचा ॲक्सिडेंट झालाय. आणि मग वल्लरी कशी हसते बघा ते ऐकल्यानंतर. आणि इकडे बाकी सगळ्यांना मात्र टेन्शन आलंय, काय असं म्हणून आत्या ओरडते, नम्रता रडायला लागते, आजी डोक्याला हात लावून बसते, अरे देवा अरे देवा म्हणत. आणि मग आत्या म्हणते चल चल आपल्याला लवकर जायला हवं. तर अंजली म्हणते मला न कुठल्या हॉस्पिटलमध्ये ठेवले ते सांगा, आम्ही येतो. तर आत्या म्हणते ही नाटकं करायची काही गरज नाही आहे, तुमच्यापैकी कुणीच तिथे यायचं नाही आहे, मी तुम्हाला हॉस्पिटलचा पत्ता देणार नाही आहे असं आत्या सांगते. माझ्या ईश्वरीच्या आसपास कुणालाही फिरकू देणार नाही आहे मी आत्ता. आणि नम्रताला पण म्हणते नम्रता चुकूनसुद्धा यांना हॉस्पिटलचा पत्ता सांगितलास किंवा नाव सांगितलंस ना तर खबरदार म्हणून नम्रताला धमकी दिले. त्यामुळे आता टेन्शन आलं आहे आजीला पण की नेमकं काय झालं आहे ते कळत नाही आहे. अंजलीसुद्धा अशी शॉकून गप्प बसलेली आहे. आत्या आता नम्रताला घेऊन जाते, चल चल म्हणत दोघीजणी तिथनं बाहेर पडतायत. आणि आता अंजली तिच्या म्हणजे असं म्हणजे काय करायचं सुचत नाही आहे. तर प्रेक्षकांनो त्या दोघी निघून गेल्यानंतर लावण्या कशी हसते बघा कुस्तीत असं एकदम खुश होऊन. आणि वल्लरी तिच्याकडे बघून हसते आणि म्हणते चला गेली एकदाची बॅद असं वल्लरी म्हणते. आणि दोघींना आपलं कौतुक वाटते की प्लॅन सक्सेसफुल झाला आहे, आता बघूया ह्या दोघींचं नाव कधी बाहेर येणार आहे ते. तर इकडे पोलीस सगळे तपासणी करतायत, तोपर्यंत आकाश आणि अर्णव गाडी घेऊन तिथे फास्ट स्पीडमध्ये तिथे पोचलेत. अर्णव धावत धावत उतरतोय आणि पोलीस पोलिसांच्या जवळ जातोय आणि म्हणतो हॅलो सर, मी अर्णव राजेशिर्के. तर हॅलो म्हणतात, ही गाडी तुमचीच आहे का? हो सर, गाडी तर माझीच आहे असं अर्णव म्हणतो. आणि मग त्याच्यानंतर आमच्या माणसांना गाडी ही ठोकलेल्या अवस्थेत सापडली आहे, गाडी कोण चाप चालवत होता आणि गाडीमध्ये कोण होतं काही माहिती आहे का? आणि तर लगेच अर्णव सांगतो गाडी ड्रायव्हर चालवत होता आणि गाडी माझी पी ए चालवत होती मिस ईश्वरी देसाई. पण पोलीस म्हणतात की आम्हाला कुणीच सापडले नाही, आमचं बीट मार्शल आलं त्यावेळेला गाडी आम्हाला अशा ठोकलेल्या अवस्थेतच सापडलेली आहे असं सांगतात इथे. अर्णव विचारतो अर्णव विचारतो की ते दोघे गेले कुठे? तर पोलीस सांगतात की आम्ही आमच्या प्रत्येक कॉन्स्टेबलला सांगितले की इथे हॉस्पिटलमध्ये चौकशी करायला आणि कुठल्या तरी हॉस्पिटलमध्ये असतील ते, आणि आता ती दोघं पण सापडत नाही आहेत, तुम्हाला काही कळलं तर आम्हाला कळवा असं आता अर्णवला सांगतात. आणि ते बाकीचे पो तपास करायला पोलीस निघून जातात. तर आकाश म्हणतो दादा अरे मग ईश्वरी आणि ड्रायव्हर गेले कुठे? तर अर्णव म्हणतो की तेच कळत नाही आहे. आकाश आधी ताईला फोन फोन करून सांग आणि तिला म्हण की पॅनिक होऊ नकोस म्हणून. तर आकाश फोन लावतोय आणि अर्णवला आता क प्रश्न पडलाय की कुठे गेली ही, आता शोधून काढतील का, पोचतील का ते ईश्वरीपर्यंत? आणि आता बघा ईश्वरी ते चिकट म्हणजे हॉस्पिटलमध्ये आहे. तर आत्या आणि नम्रता तिथे पोचतायत. ईशू अगं कशी आहेस? आणि नम्रता जेव्हा पायाला हात लावते तेव्हा म्हणते ताई अगं दुखतंय. ईश्वरी म्हणते पायाला लागलंय पण मी ठीक आहे असं आत्या ईश्वरी म्हणते मला काही नाही झालं. तर आता नर्स तिथेच आहे. आत्या म्हणते ईश्वरी अगं पागल झालीस का, केवढं लागलंय? आणि म्हणे बले मी बरी आहे म्हणून म्हणतेस तू. आणि मग मॅडम डॉक्टर कुठे आहेत आणि ते कधी येणार आहेत, हिला नक्की काय झालं आहे? तुम्हाला डॉक्टरांना भेटायचं असेल तर तुम्हाला संध्याकाळी भेटावं लागेल असं नर्स सांगतात. आणि म्हणतात आम्ही यांच्या सगळ्या टेस्ट केल्या आहेत, इंटरनल इंजुरी काही नाही आहे, ज्या काही जखमा आहेत वरच्या जखमा आहेत त्या भरायला जरा वेळ लागेल असं आता नर्स सांगते. आणि मग त्याच्यानंतर नशीब नमू एवढ्यावरच निभावलं, इशू अगं किती काळजीत होतो आम्ही आणि तुझा तर फोन पण लागत नव्हता असं नम्रता सांगते. मला सांग ॲक्सिडेंट कसा झाला गं असं नम्रता विचारते. आणि मग आत्या म्हणते नमू अगं ॲक्सिडेंट कसा होतो, ॲक्सिडेंट कसा होतो तसाच झाला आहे, पण हिला काय गरज होती त्यांच्या गाडीत जाऊन बसायची, बोल ना आता का गप्प आहेस असं म्हणून इकडे आत्या नम्रताला ईश्वरीला म्हणते. आणि मग त्याच्यानंतर सिस्टर म्हणतात त्या येऊन मॅडम प्लीज बोलायला लावू नका. आत्या म्हणते नसला पण मग आम्हाला कसं कळणार ॲक्सिडेंट कसा झालाय ते, वरून काय आकाशवाणी होणार आहे का, आम्हाला कळायला पाहिजे ना असं म्हणून इकडे आत्या नर्सला म्हणते. आणि मग नर्स म्हणते हे बघा ॲक्सिडेंट कसा झाला हे आम्हालाही माहिती नाही आहे, एका रिक्षावाल्याने आणून सोडलं आहे त्यांना असं म्हणून पुढे सांगते. मग आत्या म्हणते काय रिक्षावाला असं म्हणून. आणि मग इशू म्हणजे तू एकटी रिक्षेतून इथे आलीस? तर ईश्वरी म्हणते हो आत्या. आणि बघितलंस ना नमू, अर्णव राजे शिर्के एवढा मोठा बिझनेसमन आहे आणि हे असले ॲक्सिडेंट करणारे ड्रायव्हर ठेवतो, लायसन्स तरी होतं का त्याच्याकडे असा प्रश्न आता आत्या विचारत्या ईश्वरीला. आणि मग आता नर्स सांगते मॅडम प्लीज हळू बोला, त्यांच्याशी तर तुम्ही बोलूच नका असं म्हणून. आणि नर्स तिकडे आपल्या कामाला निघून जाते, त्यांना जमेल तेवढा आराम करू द्या अशी आणि सूचना देते, त्यांना आरामाची गरज आहे. तर आत्या म्हणते ठीक आहे मी हळू बोलते, तुम्ही जा तुमचं काम करा असं म्हणून त्या नर्सला पण पाठवून देते. आणि तरीसुद्धा म्हणे आरामाची गरज आहे, मी काही इथे काम करायला सांगते का म्हणून आत्या ओरडायला चालू करते. परत म्हणते ख्याली खुशाली विचारायला नको का आम्हाला, हे भगवान कुठल्या मुहूर्तावर ही त्या अर्णवकडे नोकरीला लागली आहे ना हे भगवानच जाणे असं म्हणते. आणि ईश्वरी गप्पच बसले प्रेक्षकांनो. आणि आत्या म्हणते रोज काही ना काहीतरी होत होतं, कामाचे काही तास फिक्स नाही, त्यात हे असे ॲक्सिडेंट असं म्हणून बडबडते. नमू अगं दरवेळेला जीवा जीवावरचं हातापायावर निभावणार नाही आहे अगं. तोपर्यंत नर्स पुन्हा येते आणि म्हणते तुम्हाला एकदा सांगितलेलं कळत नाही आहे का शांत राहा म्हणून, आमच्या बाकीच्या पेशंटना त्रास होतोय असं म्हणून. बाकीचे पेशंट मग आत्या म्हणते ठीक आहे मी गप्प बसते.
आता अविनाश आणि तिथे फेऱ्या मारतायत तोपर्यंत अर्णव आलाय आणि ताई आपल्या कारचा ॲक्सिडेंट झाला आहे, मिस इंदोर आणि तो ड्रायव्हर तिथे नव्हते असं अर्णव आता सांगतो. आणि आता पोलीस म्हणालेत की चौकशी करतो हॉस्पिटल्समध्ये. मग अंजली म्हणते अरे ती ऑलरेडी हॉस्पिटलमध्येच आहे. तर अर्णव म्हणतो काय, आकाश म्हणतो काय, आणि मग त्याच्यानंतर हॉस्पिटलमध्ये. आणि मग आता अविनाश पण बघतोय तर अर्णव म्हणतो कोणत्या हॉस्पिटलमध्ये, तर अंजली म्हणते ते काय सांगितलं नाही त्यांनी म्हणून. आणि ते ती मिस इंदोर ओके आहे ना, तिला काही लागलं नाही आहे ना, अर्णव विचारतो अंजलीला. तर अंजली म्हणते काही माहिती नाही मला. आणि मग त्या ड्रायव्हरचं काय, तो सुद्धा हॉस्पिटलमध्ये आहे का असं आकाश विचारतो. अंजली म्हणते मला काहीच माहिती नाही. तर अर्णव आता चिडून म्हणतो मामा सगळ्या ड्रायव्हर्सना इमिजिएटली इथे बोलवून घे, अर्जंटमध्ये बोलवून घे. तर अविनाश आता फोन लावतोय, बघूया आता ड्रायव्हर्स सगळे समोर आल्यानंतर काय काय होणार आहे, प्रकरण कुठपर्यंत जाणार आहे आणि अर्णव आणि ईश्वरीमध्ये गैरसमज आहे तो वाढत जाणार की काय काय होणार. तर राकेश इथे म्हणत असतो या मिस इंदोरमुळे, या ईश्वरीजींमुळे केव्हापासून फोन बंद करून ठेवला आणि जेव्हा तो फोन चालू करतो तेव्हा आत्याचा फोन येतो आणि आत्याचा फोन आला आहे असं म्हणून आता परत फोन उचलतो इथे राजेश आणि बघूया काय होतंय. हां हॅलो बोला आत्या. आत्या म्हणते राजे राकेश किती वेळ फोन लावते मी तुम्हाला, लागतच नव्हता तुमचा फोन. आत्या अहो मी जरा पुण्याला आलो आहे त्यामुळे एक अर्जंट कामासाठी. बोला ना काय झालं? अहो इकडे खूप मोठा प्रॉब्लेम झाला आणि तुम्ही इथे नाही आहात नेमके. प्रॉब्लेम? कसला प्रॉब्लेम, काय झालं आहे नेमकं? आत्या तुम्ही जरा शांतपणे सांगाल का मला? तर लगेच आत्या सांगते राकेश अहो ईश्वरीचा ॲक्सिडेंट झाला आहे असं म्हणून काय सांगते. आणि मग राकेश म्हणतो काय ॲक्सिडेंट? अहो म्हणजे ॲक्सिडेंट म्हणजे कसा झाला, कुठे आहेत त्या, काय झालं, किती लागले त्यांना, कुठल्या हॉस्पिटलमध्ये आहे मला सांगा, मी येतो लगेच. अहो राकेश तुम्ही तर पुण्याला आहात ना, एवढा लगेच कसे याला असं आत्या विचारते आणि म्हणते मला फक्त तुम्हाला कळवायचं होतं म्हणून मी तुम्हाला फोन केला. आणि राकेश डोक्याला हात लावून घेतो आणि म्हणतो हो नाही बरोबर आहे तुमचं, मला सांगा त्यांना फार लागलं नाही आहे ना? तर नाही फार लागलं नाही आहे, डॉक्टर म्हणाले ठीक आहे शुद्धीवर आली आहे ती असं म्हणून आत्या सांगते. आणि पण काळजी वाटली म्हणून फोन लावला असं म्हणून परत सांगते. तर राकेश म्हणतो बरोबर आहे आत्या तुमचं, पण प्लीज काळजी करू नका तुम्ही, डॉक्टर म्हणालेत ना मग होईल सगळं नीट असं म्हणून तो धीर द्यायचा प्रयत्न करतो. आणि आत्या फोन ठेवते म्हणून सांगतो. आणि मग त्याच्यात आत्याने फोन ठेवलेला आहे. तर राकेश बघा फोन ठेवून झाल्यानंतर कसा म्हणतो आणि काय, मी फोन बंद करून बसलो आणि माझ्या इंदोरी जिलबीला जरा मदत करून तिच्या आणखीन जवळ जाण्याची संधी गमावून बसलो मी. आणि आता पुण्याला थाप मारली आहे पुण्याची, म्हणजे तिथे लगेच जाताही येणार नाही असं सगळं चालू आहे राकेशच्या मनामध्ये. राकेश पोचेल का? तर इकडे ईश्वरी उठत असते तर नम्रता म्हणते अगं ईश्वरी काय करतेस तू? ईशू अगं तुझ्या पायाला लागलंय, ताई प्लीज मला जाऊ दे असं म्हणून ईश्वरी म्हणते. आणि नम्रता म्हणते अगं ईशू काय चाललंय तुझं? तर ताई प्लीज मला सोड, मला जाऊ दे. अगं पण तुला कुठे जायचंय? मला त्या अर्णव राजशिर्केला जाब विचारायचा आहे असं म्हणून ईश्वरी सांगते. त्याने असं हे असं का केलं हे सगळं मला त्याला विचारायचं आहे, मी असं त्याचं काय नुकसान केलं होतं की तो मला मारून टाकायला निघाला होता. तर नम्रता म्हणते काय, आणि अर्णव राजशिर्केला तुला मारून टाकावं असं वाटलं? अहो लगेच ईश्वरी म्हणते हो ताई. आणि मग जे काही घडलेला प्रसंग आहे तो आत्ता कळतोय बघा प्रेक्षकांना आपल्याला.
तर इकडे सगळी रंगपंचमी खेळतायत. अर्णवला फोन येतोय म्हणून तो एका साईडला फोन घेऊन उभा राहतोय. तर नम्रता आणि ईश्वरी सुद्धा रंग खेळत खेळत अचानकपणे तिथेच येत आहेत. थोडासा थोडासा मार असा त्या दोघींचं चाललंय. आजी आणि अंजली त्या दोघींकडं म्हणजे खुश होऊन बघतायत आणि तेवढ्यात ईश्वरीच्या हातून चुकून अर्णवच्या अंगावर सगळा रंगाचं ताट जे काही आहे ते इकडे ओतलं जातंय, कारण धक्का लागतोय खेळत बाकीचे खेळत असतात तेव्हा, आणि त्यामुळे तो रंगाचं ताट लागतंय आणि त्याच्या अंगावर सगळा रंग लागतो. आणि आता प्रेक्षकांनो सगळे बाकीचे शॉक मोडमध्ये आहेत, कारण अर्णवला रंग आवडत नाही, तो रंग खेळत नाहीत आणि त्याच्या सगळ्या अंगावर इथे रंग पडलेला बघून सगळेच तिथे थांबलेत. आता ईश्वरीला परत तो काहीतरी बोलणार असं सगळ्यांना वाटत असतं. आजी आणि अंजली मात्र मनातल्या मनात खुश होत असतात. आजी हाक पण मारते चिंटू म्हणून, पण इकडे अर्णव आजीला गप्प करतो की काही बोलू नकोस तू म्हणून हाकुणेनच सांगतो आणि ईश्वरीकडे रागाने बघतोय. ईश्वरी सुद्धा शॉक होऊन बघते की आता मी गेले असं तिला वाटतंय, तिच्या मनामध्ये भावना आहे. मला तर वाटतं प्रेक्षकांनो की तो असा ओरडेल किंवा हे करेल किंवा काहीतरी वेगळं करेल. तर इकडे आजी हळूच म्हणते अंजलीला, शेवटी ईश्वरीच्या हातूनच अर्णवला रंग लागला असं म्हणून, आणि मी दिस is horrible असं इकडे अर्णव चिडून म्हणतो. आता बघू काय काय घडणार आहे पुढे, ते दाखवलंय बरं का काय काय घडलंय ते. अर्णव म्हणतो ईश्वरीला, तुला सांगितलं होतं ना मला रंग खेळायला नाही आवडत आणि तू हे सगळं मुद्दामून केलंस का, शटाप असं म्हणून तो बोलूच देत नाही आहे ईश्वरीला पुढे. आणि बाकी सगळे अर्णवकडे असे राग आहे, म्हणजे सग-, सगळे असे बघतायत, ईश्वरीच्या डोळ्यात पाणी आहे. तोपर्यंत लावण्या येते तिथे, ए आर हे सगळं असं म्हणून ब-, बोलायला चालू करते. ए आरच्या बर म्हणजे लावण्याच्या बरोबर तिकडे ही पण आली वल्लरी. ए आर लावण्याला सुद्धा बोलू देत नाहीये जे काही बोलायचे ते, आणि गप्प बस म्हणून सांगते. आता लावण्या रागाने बघते ईश्वरीकडे आणि मग ती म्हणते आपली स्नॅक्स घेऊन येणारी गाडी ना बंद पडली असं लावण्या सांगते, कुणाला तरी पाठवावं लागेल. मग अर्णव म्हणतो पाठव कुणाला तरी असं म्हणून. मग लावण्या हळूच ईश्वरीकडे बघते आणि म्हणते हिला पाठवू का असं म्हणून. आणि असं म्हटल्यानंतर सगळे आता अर्णवकडे बघतायत. तोपर्यंत वल्लरी पण मनातल्या मनात बघते की आता पुढे काय होणार. तोपर्यंत अर्णव चिडून म्हणतो हिलाच पाठव म्हणून, आणि ते मला माझ्या नजरेसमोर सुद्धा नको ही असं आणि धमकी देऊन सांगतो. आणि ईश्वरी शॉक होऊन बघते हा असं एकदम अर्णवकडे. आणि लावण्याला जे पाहिजे होतं ते झालेलं आहे प्रेक्षकांनो. आणि मग त्याच्यानंतर आऊट म्हणून तो सांगतो, I said out म्हणून अर्णव ओरडतो ईश्वरीला जोरात. आणि मग सगळे आता ईश्वरीसुद्धा कशी गप्प बसेल, ती सुद्धा रागाने तिथनं बाहेर पडते. आणि आता प्रेक्षकांनो त्याच्यानंतर सगळा प्रकरण जो काही आहे ते आपल्याला समजणार आहे. लावण्या जा म्हणून सांगते ईश्वरीला. मग ईश्वरी कलरचा ताट नम्रताच्या हातात देते आणि तिथनं बाहेर पडते. तर वल्लरी म्हणते की प्लॅन सक्सेसफुल असं म्हणून. तर अर्णव स्वतःच्या कपड्यांकडे एकदा बघतो आणि ड्रेसकडे वगैरे बघतो आणि तो तिथनं निघून जातो. लावण्या पण मनातल्या मनात खुश झाले, वल्लरीसुद्धा खुश झाले की त्यांचा प्लॅन सक्सेसफुल झालाय म्हणून.
भैया असं म्हणत तिकडे ड्रायव्हरला हाक मारते ईश्वरी आणि मग तो विचारतो तुम्ही ईश्वरीजी ना असं म्हणून, मग तुम्हाला कसं कसं कळलं? मग तो सांगतो अर्णव सरांनी सांगितलं तुम्हाला घेऊन जायला असं म्हणतो. आणि ईश्वरी म्हणते मी बाहेर पोचले पण नाही तोपर्यंत फोन करून सांगितलं, बरं चला चला स्नॅक्स आणायला जाऊया, नाहीतर तो भडकूचंद आणखीन चिडेल माझ्यावर, चला चला पटकिनी चला असं म्हणून त्या खराब झालेल्या गाडीत तिथे बसतोय बरं का तो ड्रायव्हर आणि गाडी घेऊन येतोय पुढे. आणि प्रेक्षकांना पुढे आल्यानंतर बघा तो कसा म्हणतो किंवा काय बोलतो ते, कसा गैरसमज या लावण्यानं करायला सांगितलं आणि तो बरोबर ईश्वरीचा गैरसमज झालाय, तिचा प्लॅन सक्सेसफुल झालाय. गाडी अशी वेडीवाकडी चालत असते त्यामुळे ईश्वरीला कळत नाही की नेमकं हे काय चाललंय ते. ईश्वरी ड्रायव्हरला म्हणायचा प्रयत्न करत असते की गाडी तुम्ही नीट चालवा, अहो तुम्ही गाडी तरी थांबवा, अहो नीट गाडी चालवा ना, काय चाललंय. तोपर्यंत तो ड्रायव्हर म्हणतो ब्रेक फेल झालेत वाटतं. तर ईश्वरी म्हणते काय, अहो काहीतरी करा, गाडी थांबवा, अहो अहो भैया काहीतरी करा, गाडी थांबवा, अहो तुम्ही काय बोलताय, प्लीज काहीतरी करा असं पॅनिक होऊन बोलते, भैया प्लीज काहीतरी करा, भैया प्लीज काहीतरी करा, गाडी थांबवा काहीही करून. आणि मग तो ड्रायव्हर असा खुनशी असतो, हा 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 म्हणतो आणि म्हणतो अर्णव सरांनी सांगितलेलं काम झालंय असं म्हणतो. आणि मग ईश्वरी शॉक होऊन त्या ड्रायव्हरकडे बघते आणि तो ड्रायव्हर म्हणतो आता आपली ड्युटी संपली असं म्हणून तो ड्रायव्हर ना त्या गाडीतनं उडी मारतो बरं का प्रेक्षकांनो, चालत्या गाडीतनं. आणि तो उडी मारतो तर इकडे ईश्वरी भैया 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 म्हणून अशी ओरडते आणि ती गाडी ना अशी एका झाडाला जाऊन अशी धडकते. ईश्वरी अशी म्हणजे तिला कळतच नाही की आता काय करायचं, गाडीचे ब्रेक तर फेल आहेत, गाडी कशी कशी वाकडी तिकडी जाते आणि गाडी धडकते आ करून असं, आणि ती गाडी धडकताना बघून तो ड्रायव्हर तिकडनं पसार होतो. तर ईश्वरी समोर असं गाडी असं धडकलेली बघून असं तिच्या असं डोक्याला वगैरे लागतं, तिला कळत नाही, ती रक्त बघते आणि ती बेशुद्ध होऊन तिथेच अशी आडवी पडते. असं सगळं जो काही प-, घडलेला प्रकार आहे तो आता ईश्वरीने सगळा नम्रताला सांगितला आहे आणि ईश्वरीचा गैरसमज जो काही करून द्यायचा होता तो आता गैरसमज करू झालेला आहे तिच्या मनामध्ये आणि ह्या गैरसमज वेगळं काय रूप करणार ते बघत राहणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर आता नम्रताला ईश्वरी पुढे म्हणते की त्याने मुद्दामून त्याने मुद्दामून मला त्या त्या ब्रेक फेल झालेल्या गाडीतून पाठवलं असं म्हणून आता सांगते. नम्रताला शॉक बसला आणि ती म्हणते ईशू अगं तू काय बोलतेस, वेड लागले का तुला? तर नम्रताला असं म्हटल्यानंतर ईश्वरी म्हणते ताई तुला नाही माहिती, मला तर त्यांना जाब विचारायचाच आहे. अगं माझ्याबद्दल त्यांच्या मनात राग आहे म्हणून असं काहीतरी करू शकतो हा माणूस, इतका कपटी असा क-, वागू शकतो एखादा माणूस असं न ईश्वरी म्हणते आणि म्हणते अर्णव राजे शिर्के तुम्ही माणूस नाही आहात तर तुम्ही माणसाच्या रूपातले शैतान आहात, शैतान असं चिडून म्हणते ईश्वरी. नम्रताला पण काही खरं काय खोटं काय कळत नाही, त्यामुळे ती गप्पा ऐकून घेते सगळं. आता प्रेक्षकांनो उद्याच्या भागामध्ये काय होतंय बघा तुम्ही. उद्याच्या भागामध्ये इथे अर्णव चिडून विचारत असतो की आपल्यामुळे एकाचा ॲक्सिडेंट होतो आणि, अ, आपण ते शोधून काढलंच पाहिजे. तर लावण्य आता घाबरून बघतीये कारण सी सी टी व्हीचा उल्लेख करतोय. तर पोलीस इथे विचारतायत ईश्वरीला की हे प्रकरण साधंसुद्धा नाही आहे, तुमचा कुणावर संशय वगैरे आहे का? ईश्वरी काय उत्तर देईल त्याच्यासाठी बघत राहा, सबस्क्राईब करा.